सांगलीतील हरिपूर रोडवर हॉटेल वेटरचा निर्घृण खून, दोघे हल्लेखोर ताब्यात, दोघेही संशयित हल्लेखोर अल्पवयीन. सांगलीतील हरिपूर रोडवर सूरज अलिसाब सिद्धनाथ या हॉटेल वेटरचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या हॉटेल कामगारावर दोघा हल्लेखोरांनी तब्बल बावीस वार करीत त्याची निर्घृण हत्या केली. प्रथमदर्शनी अनैतिक संबंधातून हा हल्ला झाल्याचे पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आले असले तरी खुनाचा प्रकार पाहता यामागचे कारण वेगळे असण्याची शक्यता आहे. या घटनेत मयत सूरज याच्या डोक्यावर, गळ्यावर, छातीवर, खांद्यावर, पोटावर, पाठीवर धारदार हत्याराचे बावीस वार करण्यात आले आहेत. सदर खुनाची घटना सांगली हरिपूर रस्त्यावर तेलंग कृपा बंगल्यासमोर रात्री अकराच्या सुमारास घडली. घटनास्थळी मयत सूरजची दुचाकी आणि मोबाईलही सापडला आहे. मयत सूरज हा हरिपूर येथील संगम हॉटेल येथे वेटरचे काम करत होता. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण चौगुलेसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी आणि P S I Deepak Gaikwad यांनी यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतले असून दोघेही संशयित हे अल्पवयीन असल्याचे सांगण्यात आले आहे.